Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यातील दोन टोळ्या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार. कारवे खून प्रकरणातील दहा आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याबद्दल, कर्नाटकातील घरफोडी उघडकीस आणून नेपाळमधील चोरट्यांची टोळी पकडल्याबद्दल विटा पोलिसांचा झाला विशेष सत्कार.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
नवरात्रोत्सव आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यातील दोन टोळ्या पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केल्या. यामध्ये सुजित काळे व प्रथमेश शिंदे या टोळीचा समावेश आहे. यामध्ये दोन्ही टोळ्यांना सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आला आहे. हद्दपार करण्यात आलेल्यांमध्ये काळे टोळीतील सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे वय सव्वीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, अक्षय उत्तम मोहिते वय तेवीस, राहणार जोंधळकिंडी, तालुका खानापूर आणि शिंदे टोळीतील प्रथमेश उर्फ पिल्या मुकुंद शिंदे वय एकोणीस आणि स्वप्नील दगडू खिल्लारे वय बावीस, दोघेही राहणार लेंगरे, तालुका खानापूर यांचा समावेश आहे. काळे टोळीतील टोळी प्रमुख सुजित काळे व त्याचा साथीदार अक्षय मोहिते या दोघांविरुद्ध सन दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये दरोडा, घरफोडी, गंभीर स्वरूपाची मारामारी, पिस्तूल बाळगणे, ॲट्रॉसिटी आणि शरीराविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तर शिंदे टोळीतील टोळी प्रमुख प्रथमेश शिंदे आणि त्याचा साथीदार स्वप्नील खिल्लारे या दोघांविरुद्ध सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये दुखापत करणे, बेकायदेशीर जमाव जमवून मारामारी करणे, घातक शस्त्र बाळगणे, ॲट्रॉसिटी इत्यादी स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. नवरात्रोत्सव आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरळीत पार पडण्यासाठी दोन्ही टोळ्यांना हद्दपार करण्यात यावे यासाठी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर पोलीस अधीक्षक घुगे यांनी सुनावणी घेतली. त्यानंतर त्यांना तीन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केले. तर कारवे खून प्रकरणातील दहा आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याबद्दल आणि कर्नाटकातील घरफोडी उघडकीस आणून नेपाळमधील चोरट्यांची टोळी पकडल्याबद्दल विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांचा कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. तालुक्यातील रेकॉर्डवरील दहा गुन्हेगारांना मोक्का लावला आहे. यात तालुक्यातील मोस्ट वॉन्टेड नितीन जाधव याच्यासह वेगवेगळ्या गुन्ह्यातील आरोपींचा समावेश आहे. या सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई केल्याबद्दल तसेच कोप्पा पोलीस ठाणे, चिकमंगरूळ, कर्नाटक येथील घरफोडी गुन्ह्यातील नेपाळी आरोपींना पकडून त्यांच्याकडून एक कोटी पन्नास लाखाचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत करून आरोपी व मुद्देमाल कर्नाटक पोलिसांच्या ताब्यात दिल्याबद्दल मोठ्या पोलीस ठाण्याचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.